नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 11वीसाठी प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट शिक्षण संचालय विभागाने दिलेली. मित्रांनो, 11वीच्या प्रवेश प्रक्रियेसाठी सहावी फेरीची म्हणजे सहावी फेरीची विशेष फेरी, तर विशेष फेरीची वाट बरेच विद्यार्थी मित्र पाहत होते, कारण तर त्यांचा अद्यापही 11वीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये नंबर लागलेला नाही. 11वीच्या प्रवेश प्रक्रियेच्या आतापर्यंत 5 फेऱ्या या आपटल्या, त्यापैकी 4 या रेग्युलर फेऱ्या होत्या आणि 5वी फेरी ही स्पेशल राऊंड म्हणून करण्यात आली होती. पाचवी फेरीमध्येही बऱ्याच विद्यार्थ्यांचा नंबर लागला नाही आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना लागला होता तर त्यांचं ते कॉलेज दूर होतं किंवा त्यांना त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं नव्हतं, त्यामुळे त्यांनी पाचव्या फेरीमध्ये ॲडमिशन घेतलेले नाही, तर ते सहाव्या फेरीचे वाट पाहत होते. मित्रांनो, सहाव्या फेरीसाठी शेड्यूल आलेलं आहे, वेळापत्रक आलेलं आहे, ते वेळापत्रकही मी तुम्हाला समजून सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्ही आता जेव्हा सहावी फेरीचा फॉर्म भराल तर सहावी फेरीचा फॉर्म भरताना मी ज्या काही सांगेल त्या चुका करायच्या नाही मित्रांनो, त्यामुळे तुम्ही अवेअरनेसने फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुमचा नंबर सहावी फेरीमध्ये लागेल, कारण सहावी फेरीच्या पुढे एकही फेरी होणार नाही, आता कट ऑफ लिस्ट लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला जरी सहावी फेरीमध्ये तुमचा नंबर लागला नाही तर कदाचित तुमचा पुढे नंबर लागणार नाही किंवा तुम्हाला ॲडमिशन घेण्याच्या वेळेस खूप अडचण येऊ शकते. मित्रांनो बघा, आज हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे, सहावी जी विशेष फेरी त्याबाबत वेळापत्रक शिक्षण संचालक विभागाने केलेलं आहे. मित्रांनो, हे वेळापत्रकही आपण समजून घेऊया. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत. चला तर आता सुरुवातीला आपण हे वेळापत्रक समजून घेऊया, त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही जेव्हा कॅप राऊंडचा फॉर्म भराल तर कॅप राऊंडच्या फॉर्मच्या पहिले तुम्हाला कोणत्या त्या दोन गोष्टी करायच्या आहे जेणेकरून तुमचा नंबर 100% लागेल कॉलेजला, त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पहिले तुम्हाला वेळापत्रक हे समजून सांगून देतो. बघा, हे वेळापत्रक आज रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. यात त्यांनी म्हटलं की प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी किंवा नवीन विद्यार्थ्यांचं जरी रजिस्ट्रेशन झालं नसेल तर ते नवीन विद्यार्थी भाग 1 मध्ये दुरुस्ती करू शकतात आणि नवीन रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकतात. तुमचाही जरी ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये चूक झालेली किंवा चूक तुम्हाला दुरुस्ती करायची तर तुम्ही 12 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट दरम्यान तुमची चूक दुरुस्त करू शकतात. त्यानंतर रिक्त जागा प्रदर्शित होणार आहेत पोर्टलवर 14 ऑगस्ट ते 11:30 वाजेनंतर तुमच्या रिक्त जागा या प्रसिद्ध होणार आहेत. मित्रांनो, त्यानंतर तुमची सहावी फेरीचा महत्त्वपूर्ण जो वेळ आहे तर तो महत्त्वपूर्ण वेळ सुरू होईल, तो म्हणजे 15 ऑगस्टला 10 वाजेनंतर ते 17 ऑगस्ट 6 वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या कॉलेजसाठी कॅप जो फॉर्म आहे, ऑप्शन फॉर्म, तर तो ऑप्शन फॉर्म तुम्ही भरू शकता. मित्रांनो बघा, 15 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट ते 6 वाजेपर्यंत तुम्ही तुमचा कॅप राऊंडचा फॉर्म भरू शकतात. यात तुम्हाला प्राधान्य क्रमांकाने कॉलेज टाकायचं आहे, मिनिमम 10 कॉलेज तुम्हाला टाकायचे आहेत मित्रांनो, कारण शेवटचा राऊंड आहे त्यामुळे 10 कॉलेज टाकाच.
4-5 कॉलेज नका टाकू, तर 10 कॉलेज टाका मित्रांनो. त्यानंतर सहावा राऊंडचं तुमचं अलॉटमेंट जे लेटर आहे किंवा अलॉटमेंट जे कॉलेजचं आहे तर ते पोर्टलवर येणार आहे. 19 ऑगस्टला 11 वाजेला तुमचं कॉलेज अलॉटमेंट हे पोर्टलवर येईल किंवा तुम्हाला SMSद्वारे सुद्धा कळवण्यात येईल मित्रांनो. त्यामुळे 19 ऑगस्ट रोजी तुमचं कॉलेज अलॉटमेंट हे होणार आहे. त्यानंतर आता महत्त्वाची पुढची प्रोसेस असणार आहे ती म्हणजे तुम्हाला जरी कॉलेज अलॉटमेंट 19 ऑगस्टला झालं तर तुम्हाला काय करायचं आहे, 19 ऑगस्टला दुपारी 1 वाजता ते बघा इथं आता महत्त्वपूर्ण वेळ दिलेला आहे तुम्हाला, त्याच दिवशी दुपारी 1 वाजता ते 20 ऑगस्ट 2025 5 वाजेपर्यंत तुम्ही कॉलेजला जाऊन डॉक्युमेंट घेऊन ॲडमिशन करू शकतात. तुम्हाला जरी 19 तारखेला कॉलेज अलॉट झालं तर तुम्ही त्याच दिवशी दुपारी 1 वाजता जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर 20 तारखेपर्यंत तुम्ही ते करू शकतात. आता बघा पुढचा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे तो म्हणजे आता पुढे काय म्हटलं या वेळापत्रकमध्ये, तर बघा आता display cut off list for the admission round. जो कट ऑफ लिस्ट आहे तर ती कट ऑफ लिस्ट आता डिस्प्ले होणार आहे, कट ऑफ लिस्ट ही डिस्प्ले होणार आहे मित्रांनो. त्यामुळे हाही महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण कट ऑफ लिस्ट जर लागली तर कट ऑफ लिस्टच्या नंतर तुम्ही ॲडमिशन करू शकत नाहीत आणि जरी मॅनेजमेंट कोट्या अंतर्गत होत असतील तरच तुम्ही ॲडमिशन करू शकतात किंवा जरी त्यांच्याकडे वॅकन्सी खाली असतील हा राऊंड नंतरही तरी तुम्ही डायरेक्टली ॲडमिशन करू शकतात. परंतु जरी कट ऑफ लिस्ट लागली तर ॲडमिशनचे चान्स हे खूप कमी होऊन जातात मित्रांनो. हे झालं तुमचं आता सहावी फेरीसाठी कशा पद्धतीने तुमची संपूर्ण प्रक्रिया होणार आहे A to Z मी तुम्हाला माहिती सांगितली डेट वाईज मित्रांनो. आता तुम्हाला सांगतो की कॅप राऊंडसाठी कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे जेणेकरून तुम्ही चुका करणार नाही मित्रांनो. आता तुम्हाला काय करायचं आहे, आता बघा मित्रांनो तुम्हाला ऑफिशियल पोर्टलवर यायचं आहे. ऑफिशियल पोर्टलवर आल्यानंतर इथं कट ऑफ लिस्ट आहे. तर मित्रांनो इथं काय करायचं आहे तुम्हाला, आतापर्यंत राऊंड 4 हे रेग्युलर झालेलं आहे, त्यानंतर एक स्पेशल राऊंड झालेला आहे. तर स्पेशल राऊंडवर क्लिक करा, त्यानंतर रिजन सिलेक्ट करा, जे रिजन आहे तुमचं ते रिजन सिलेक्ट करा, त्यानंतर तो तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुमच्याकडे जरी स्ट्रीम कोड असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि सर्च या पर्यायावर क्लिक करा. सर्च या पर्यायावर क्लिक केल्यानंतर काय होईल, तुमच्या त्या डिस्ट्रिक्टमध्ये जेवढ्याही कॉलेज आहेत तेवढ्या वॅकन्सी सीट तुम्हाला तिथं दिसून येतील. तिथं तुम्हाला दिसून येतील की किती जागा इथं खाली आहेत किंवा कॅटेगरी वाईजसुद्धा जागा तुम्हाला तिथं दिसून येतील मित्रांनो. त्यामुळे याचा महत्त्वाचा पॉईंट काय होणार आहे, तर तुम्ही जेव्हा कॅप राऊंडचा फॉर्म भराल तर तेव्हा तुम्हाला प्रॉपर कळेल की या कॉलेजमध्ये एवढ्या जागा खाली आहेत तर मी इथं फॉर्म टाकू शकतो. आत्तापर्यंत तुम्ही काय करत होतं तर तुम्हाला मनाला पटत होतं ते कॉलेज तुम्ही टाकत होते, तुम्ही त्या कॉलेजची कट ऑफ लिस्ट पाहत नव्हते मित्रांनो, त्यामुळे तुमचा नंबर आत्तापर्यंत लागलेला नाही. महत्त्वाचा पॉईंट डोक्यात असू द्या, तुम्हाला कुठे कोणता कॉलेजचा फॉर्म भरायचा आहे, ज्या कॉलेजला जास्त कट ऑफ लागलेला असेल किंवा ज्या कॉलेजमध्ये कट ऑफ कशा पद्धतीने लागलेला आहे, कमी कट ऑफ लागलेला आहे काय जास्त कट ऑफ लागलेला आहे, या आधारे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता मित्रांनो. त्यामुळे पहिले कट ऑफ बघा किती मार्कांवर शेवटचा फॉर्म लागलेला आहे, जेणेकरून तिथं तुमचा नंबर हा लागू शकेल मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरण्याच्या वेळीस एवढी गोष्ट सांभाळून करायची मित्रांनो. बाकी काही अडचण आली तुम्हाला फॉर्म भरताना तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा मित्रांनो, मी रिप्लाय करण्याचा नक्कीच तुम्हाला प्रॉपर प्रयत्न करेल. आणि तर मी तुम्हाला का बरं सांगते की आज शेवटचा राऊंड असणार आहे, तर तुम्हाला मी दोन गोष्टी समजून सांगून देतो. हे आहे आता स्पेशल राऊंड 2चं वेळापत्रक आहे. याच्याखाली तुम्हाला वॅकन्सी रिलेटेड काही दिसत नसेल आणि मी तुम्हाला रेग्युलर राऊंड 4चं वेळापत्रक दाखवतो. तर इथं काय म्हटलं आहे की रिक्त जागा प्रदर्शित करणे हा जो कॉलम आहे तर तो आता नवीन वेळापत्रकमध्ये नाही मित्रांनो, त्यामुळे तुमचा पुढचा राऊंड होणार नाही. आता फायनल कट ऑफ लिस्ट लागेल. कट ऑफ लिस्ट लागल्यानंतर तुमचं ॲडमिशन करणं हे शक्य राहणार नाही. जरी स्पॉटवर तुम्ही जाऊन ॲडमिशन करू शकाल तर तेवढीच गोष्ट तुमच्याकडे उरेल. त्या कॉलेजमध्ये वॅकन्सी असतील तरीच ते ॲडमिशन करून घेतील, अन्यथा तुमचं ॲडमिशन होणं हे शक्य नसणार मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या जोही मित्र असेल ज्याचा अजूनपर्यंत नंबर लागला नसेल 11वीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये तर त्याच्यापर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून या सर्व गोष्टी त्याला माहीत पडतील मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.